रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये श्यामकुमार बर्वे विजयी झाल्यानंतर जल्लोष हा काढण्यात आला. रॅली काढून करण्यात आला जल्लोष. रामटेक लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार श्यामकुमार बर्वे यांच्या ऐतिहासिक विजयानिमित्त हिंगणा येथे महाविकास आघाडीचे विजयी रॅली व आभार सभा मोठ्या उत्साहात पार पडला. तर यावेळेला अ, सुनील केदार यांनी सांगितले की सत्तेत माज असलेल्या राजकीयांचा हिशोब केल्याशिवाय राहणार नाही व तसेच यावेळेला हिंगणा विधानसभा क्षेत्रातून महाविकास आघाडीचे उमेदवार श्यामकुमार बर्वे यांना सहा विधानसभापैकी हिंगणा विधानसभेने सर्वाधिक मताधिकार देऊन इतिहास घडवला.
कितका तू डॉन तन्ने खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा।